करणार आहोत.
खरडून गेलेल्या जमिनीकरता ऑलरेडी आपला GR आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो. एक सिंगल GR नाही आहे, वेगवेगळे GR निघालेले आहेत. या सगळ्या GRची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते 2215 कोटी रुपये आहेत. अशा सगळ्या प्रकारच्या शिथिलता आपण आणतो आहोत. त्यामुळे घरांकरता, जनावरांकरता आणि शेतीकरता वेगवेगळ्या प्रकारची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी विरोधक मागणी करतायत. ओला दुष्काळ संदर्भात काही प्रयत्न सुरू आहेत का? ओला दुष्काळ संदर्भात.
ओला दुष्काळ सांगा मराठीत.
असं आहे की ओला दुष्काळ काय, या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
सर, जमीन खरवडून निघालेली आहे, त्यामुळे काल सुरेश धस यांनी एक विशेष मागणी केली होती की रोयोच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना कशा प्रकारे दिलासा दिला येऊ शकतो आणि वेगळ्या प्रकारे या मदतीमध्ये काही ऍडिशनल तुम्ही तरतूद करणार आहात.
खरडून गेलेल्या जमिनीकरता ऑलरेडी आपला GR आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो. मला जे सुरेश धसांनी पत्र दिलेलं आहे त्यात त्याचे नॉर्म्स रिवाईज करावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. शासन त्याच्यावर सकारात्मक विचार करत आहे.
केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव पाठवलेला गेलेला आहे. केंद्राकडून काय मदत अपेक्षित आहे?
बघा, केंद्राची मदत याला वेळ लागतो, कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर केंद्र त्या संदर्भात मदत करतो. पण आपल्याला माहिती आहे की NDRFच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला ॲडव्हान्समध्ये पैसे दिलेले असतात, त्यामुळे ते पैसे आपण खर्च करतो आणि आपले पैसे गरज पडली तर आपण त्या ठिकाणी जे काही पैसे लागतील ते देतो आणि त्यानंतर नियमाने केंद्र सरकार आपल्याला मदत करत असते. त्यामुळे केंद्र सरकारची मदत निश्चित घेऊ, ती मदतही मिळेल, पण त्याकरता राज्य सरकार थांबणार नाही. आपल्या शेतकऱ्यांना तातडीची जी काही मदत याच्यामध्ये करता येईल ती सगळी आम्ही करू.
सरकारनं आता आजच एक जीआर, सरकारने आज एक GR बाहेर काढलेला आहे.
सर, आज गिरीश महाजन ज्यावेळी भेट देत होते,
त्यामध्ये 1339 कोटी रुपये जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यासाठी म्हटलेलं आहे. तुम्ही म्हटलं की 2215 कोटी रुपये, काय नेमकं?
असं आहे, मी पुन्हा सांगतो, सातत्याने आम्ही GR काढतो आहोत. एक सिंगल GR नाही आहे, वेगवेगळे GR निघालेले आहेत. या सगळ्या GRची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते 2215 कोटी रुपये आहेत. 2215 कोटी 31,64,000 शेतकऱ्यांकरता. यातले जे खालपर्यंत पोहोचलेले आहेत ते 1829 कोटी पोहोचले आहेत, उरलेले 1-2 दिवसात पोहोचतील. याचं वाटप सुरू झाल्यानंतरही त्याला पूर्ण होण्याकरता 10 ते 12 दिवस लागतात.
सर, आज गिरीश महाजन भेट देत असताना काही ठिकाणी अशी परिस्थिती दिसली की पोचता येणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी अद्यापही, तर अशा ठिकाणी तातडीची म्हणजे पुनर्वसन तर आहेच, मात्र तातडीची मदत म्हणून काय केलं जाईल?
तातडीची मदतही त्या ठिकाणी आपण करतो आहोत. जसं मी सांगितलं, काही ठिकाणी लोकांचं स्थलांतरण केलेलं आहे. ज्यांचं स्थलांतरण केलं आहे त्यांच्या पिण्याच्या पाण्याची, जेवणाची व्यवस्था आपण केली आहे, राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. जोपर्यंत त्यांच्या भागातलं पाणी कमी होत नाही आणि त्या ठिकाणी सफाई होत नाही तोपर्यंत त्यांची सगळी व्यवस्था सरकारच्या वतीनं केली जाईल.
शरद पवार म्हणतायत की शरद पवार म्हणतायत की घराचं वेगळं नुकसान, शरद पवारांचं म्हणणं आहे की जनावरांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान आहे, शेतीचं वेगळं नुकसान आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळं नुकसान भरपाई देण्यात यावी असं म्हणणं.
नाही, बरोबर आहे, त्यांचं म्हणणं कुठेही चूक नाही. वेगवेगळीच नुकसान भरपाई आपण देतो. म्हणून मी सांगितलं की आपण ऑलरेडी सगळ्या कलेक्टरांना घराच्या नुकसानीबद्दल त्या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत, जनावराच्या नुकसानीबद्दल अधिकार दिलेले आहेत, त्याचं स्टँडिंग ऑर्डर आपण काढलेला आहे. त्यामुळे तसं असेसमेंट घेऊन जिथे घर पूर्णपणे गेलं असेल त्याला किती पैसे द्यायचे, पार्शली गेलं असेल तर किती द्यायचे, जनावर वाहून गेलं असेल तर आपण किती द्यायचे. त्यातही आता पूर्वी आपण असं म्हणायचो की ते पोस्टमार्टमचा रिपोर्ट वगैरे पाहिजे, पण वाहून गेलेल्या जनावराचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट मिळत नाही. त्यामुळे ते जनावराच्या संदर्भात आपण त्यांनी लसीकरण केलं असेल तर लसीकरणाची पावती त्यांच्याकडे असेल त्याला आपण प्रमाण मानू. काही ठिकाणी ग्रामसभेने किंवा सरपंचांनी किंवा जो ग्रामसेवक आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून जर सर्टिफाय केलं की याच्याकडे जनावर होती आणि ही वाहून गेलेली आहेत तर ते देखील आपण मान्य करू. अशा सगळ्या प्रकारच्या शिथिलता आपण आणतो. त्यामुळे घरांकरता, जनावरांकरता आणि शेतीकरता वेगवेगळ्या प्रकारची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे.
तर महाराष्ट्रात नवरात्रोत्सव सुरू आहे, अनेक वर्षानंतर असा पूर आलेला आहे.
सर, पण या पुरामुळे अनेकांचे संसार जे आहेत ते उघड्यावर पडले, त्यांना खाण्यापिण्याची काही व्यवस्था करणार आहेत का?
तुम्ही नवरात्रोत्सव मंडळ असतील.
पूरग्रस्तांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, त्यांना खाण्यापिण्यापासून तर अगदी त्यांच्या काय वस्तू लागणार आहेत त्याची काय आपण व्यवस्था करतोय?
असं आहे की पूरग्रस्तांकरता ज्यांना आपल्याला स्थलांतरित करावं लागलं आहे त्यांच्याही करता आपण व्यवस्था केलेल्या आहेत. जे स्थलांतरित झाले नाही पण ज्यांच्या घरी नुकसान झालेलं आहे त्यांनाही आपण स्टँडिंग GR कडून मदत करतो.